दाद्या, अरे कसल्या टेन्शन मध्ये आहेस रे? नाही दाद्या.
हा?
अरे कसल्या टेन्शन मध्ये आहेस?
नाही, काय नाही, असंच काय नाही.
अरे मी तुझा भाव आहे, मला कळना हो तुला टेन्शन आहे ते. सांग काय झालंय?
अरे सांगितलं ना, काय नाही झालं. हो आलो आलो, हो, वहिनी बोलवते.
इथं बस, काय वहिनी बोलवत नाही. आणि वहिनीने मला समजे सांगितलंय तुला पैशाची गरज आहे. अरे बोलायला असतोस होय भावाला. हे धर, हे घे पैसे.
नको. अरे लहान भावाकडनं पैसे घेणे बरोबर नाही रे.
बर, तुला लहान भावाकडनं पैसे घेणं बरोबर वाटत नाही ना, तर आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुदक्षिणा म्हणून घे धर.
नको. अरे गुरुदक्षिणा मला कधीच मिळाल्या.
म्हणजे?
म्हणजे अरे योगेश, तू माझा लहान भाऊ असून सुद्धा एखाद्या पोक्त माणसासारखा वागतोस. तुझ्यासारखा भाऊ मला मिळाला हीच माझ्यासाठी मोठी गुरुदक्षिणा आहे बघ.
हे बघ दादा, आता लय गोड बोल, हे पैसे धर.
नाही, नाही, नको. अरे जे कर्तव्य मोठ्या भावाने करायला पाहिजेत ते तू करतोयस. तुझं मोठा भाऊ आहेस.
आता मला मोठा भाऊ म्हणतोस हो का? बरं घे.
छोटा भाऊ कोण मोठा भाऊ कोण हेच कळेना. खर तर मोठ्या भावाने छोट्या भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं असतं, पण आमच्या तर उलटच आहे. माझा हा छोटा भाऊच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलाय. असा भाऊ भेटला नशीब लागत.